हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्य. तुम्ही सगळे कसे आहे? बरे आहे ना? मी पण बरी आहे. चला, आता ना 12:15 वाजायला आलेलं आहे आणि गुडिया स्कूलवरनं आलेली आहे. आणि आता आज आहे फ्रायडे. मग खूप दिवस झाले आपण ना चिकन वगैरे आणलंच नाही आहे, मग तिकडे नॉनव्हेज वगैरे आणलंच नाही आहे. त्याबद्दल मी काय केले, काल ना मी रात्रीच मागवली होती चिकन, थोडेसे एक अर्धा किलो का पावणा किलो काहीतरी आहे. मी त्याचा थोडंसं ग्रेव्ही करणार आहे, खूपच सिम्पल करणार आहे. परत ना माझ्या लिप्सने किती क्रॅक्स झाले बघा. मला वाटतं की डिहायड्रेटेडमुळे ना हे हे झाले होते. आणि काय झालं तर आमच्याकडे 4-5 दिवस झाले पाणीचं एवढं प्रॉब्लेम झालेलं आहे ना, काय बाई पाणी पाणी म्हणूनच आपण आपलं हे जातं काय की बाई, पाण्यामुळे जर एवढं कंटाळा आलेलं आहे ना. एक तरी इकडे आपण प्यायला पाणी पितो बघा, ते मशीन खराब झालेलं आहे आणि ते दुरुस्त केलंच नाही आहे. आणि जो आपलं वापरायला पाणी येते ना, ते कसं ते पिवळा पिवळा पाणी येते, ते बघूनच प्यायला होईना, लेकिन आपल्याकडे ऑप्शन नाही आहे. तेच ना छान गाळून हे करून तेच प्यायला लागले. मग ते की पाणी बघून ना ते प्यायचं मनच होईना. बघा, हे ना बोरचं पाणी हे पिवळा आहे बघा. हे बरोबर ना 5-7 दिवस झाले वाटते बघा. ते विहीरचं जे मशीन आहे ना, मोटर, ते खराब झालेलं आहे. तरी गुडियाला आणि आरोहीला तरी गरम पाणीच करून द्यायला लागले, लेकिन एवढं गरमी आहे ना, ते हे पाणी असं म्हणजे आता तरी आपलं असं ताण मिटवायला तरी पाणी तरी प्यायलाच पाहिजे, लेकिन असं ना असं रेग्युलर पण पाणी कसं पितो तसं प्यायला जमे नाही बघा. त्याबद्दल ना मला डिहायड्रेटेड वगैरे व्हायला लागले बघा, सगळं होठ सुकून यायला लागले. आता पाणी सोडणारी कोणतरी एक त्यांच्या बाजूचे सोडते फक्त सकाळी एकदा, रात्री, दिवसभर पाणी नाही आहे. त्याबद्दल सकाळीच लवकर सगळं उठून ना सगळं कामं केले, लेकिन तरी पण दिवस पाणी पाहिजेच ना. इथं चपातीला पीठ मळून ठेवलेली आहे आणि हे कुकरमध्ये भात लावलेले आहे, आता अजून गरमच आहे. गुडिया से हाय. तू काय अभ्यास केली दाखव जरा, दाखव. काय लिहिलीस आहे, काय म्हणतात ह्याला, काय म्हणतात नंबरला? ग्रेव्ही. आरोहीला चिकनचं ग्रेव्ही ना रस्सापेक्षा पण तिला चिकनचं ग्रेव्ही ना खूप आवडते. मग तिच्यासाठी सरप्राईज आहे. ती मला सांगतच असते, मम्मा ग्रेव्हीच कर, ग्रेव्हीच कर. लेकिन कसं त्याला जरा ना टाईम जरा खूप लागतं. रस्सा कसं मी ना कुकरमध्ये करून ठेवते, लेकिन हे कसं आता मला कढईमध्ये करायला पाहिजे तर खूप वेळ लागतं. हे बघा, कालच मी सगळं मसाला वगैरे दही वगैरे लावून ना मॅरिनेट करून ठेवलेले आहे चिकन. ह्याच्यासाठी ना जरा कांदा खूप लागतात, क्योंकि कांदा ना फ्राय करून ते वाटप करून घेणार आहे. आता ना कांदा कापून घेते, काय बारीक नाही, रफली चॉप करायचं आहे, क्योंकि आपल्याला ते फ्राय करूनच घ्यायचं आहे ना. एवढं सगळं कांदा कापून बघा माझा अवतार कसं झालं बघा. खूप म्हणजे खूप स्ट्रॉंग आहे कांदा. कांदा फ्राय करून घेऊया, जास्त नाही, थोडंसं ऑइलमध्ये.
जास्तीत जास्त लोक काय करतात, खूप तेल घेतात आणि डायरेक्ट ते पूर आपण भजी कसं तळतो बघा तसं ते कांदा घालून असं फ्राय करून जास्त मध्ये काढतात. लेकिन मी असं करत नाही आहे. मी थोडंसं तेलमध्ये जरा ह्याला वेळ लागतं तरी पण मी असंच करते. फ्राय झालेलं आहे, गॅस बंद करते. टोमॅटोमधलं ना बिया काढते, टोमॅटोमधलं बिया घालत नाही मी. हे बघा सगळं बिया काढली आहे. बघा कांदा पण आता फ्राय केली होती ना, ते पेस्ट करून घेतलेली आहे. आता ह्याच्यातच ना आणि जरासं तेल घालूया आणि थोडंसं अमूल बटर घालते 1 चमचा. तुमच्याकडे आहे तर घाला, नाहीतर स्किप करा. जिरा, तुमच्याकडे काय काय खडे मसाला आहे ना ते घाला. हे मसाला घालूया, चिकन घालूया, पेस्ट घालूया, टोमॅटोचं प्युरी घालूया, अर्धा ग्लास पाणी घालते. आता हे चांगलं एक 10 मिनिटांना बॉईल होऊ दे, चिकन शिजू दे. आता चला बघूया कसं झालं. बघा ते दही आणि जरासं पाणी घातले ना किती त्याला हे सुटले. अजून मी कांद्याचे पेस्ट घातली नाही आहे, आत्ता घालणार आहे. ते ना तवच घालायचं नाही आहे, थोडे वेळ चिकन शिजायला द्यायचं मग नंतर घालायचं. आत्ता घालते. अर्धा लिंबू पिळूया, थोडंसं मग गरम मसाला घालते. अजून जरासं मीठ घालते. अजून एक 5 मिनिट शिजू दे. आता झालेलं आहे, गॅस बंद करते. ओट्याचा अवतार बघा कसं झाले, हे बघा, हे बघा. आता हे सगळं क्लीन करायला पाहिजे बाई. ही पण आली आता स्कूलवरनं. चला मग आता हे सगळं पहिलं ओटा क्लीन करून घेते. आता हे या तुम्ही पण जेवायला.
तुम्ही पण खावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Good night, bye bye, take care.
इकडे जाऊ. बघा चिकन किती छान शिजले बघा. आणि हा ब्लॉग मी इथं सेंड करते. प्लीज व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला तर उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.